नमस्कार, Nisha's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण तांदळाची खीर. खिरीसाठी लागणारे साहित्य: इंद्रायणी तांदूळ, काजू, बदाम, पिस्ता, चारोळे, किसलेलं खोबरं आणि हे वेलची पूड आणि ही साखर. तांदूळ आपण भाजून घेणार आहोत. तांदूळ भाजण्यासाठी तवा गॅसवर ठेवायचा आणि गावठी तूप वापरायचं. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही वापरू शकतात, पण शक्यतो गावठी तुपाने चव चांगली येते.
चालू
केलं स्टार्ट? तांदूळ चांगले भाजून घ्यायचे, जास्त काळे होऊन द्यायचे नाही, नाहीतर आपल्या खिरीचा कलर काळा येतो. त्यासाठी फक्त व्हाईट असे व्हाईट झाले पाहिजे, असे भाजायचे. कमीत कमी याला दोन मिनटं लागतात भाजायला. तांदूळ भाजत आले, बघू शकता तुम्ही, थोडे थोडे व्हाईट झाले काही काही ठिकाणी. याला जास्त वेळ नाही लागत भाजायला. बघू शकतात आपले तांदूळ चांगल्यापैकी भाजले आहे. या स्टेजवर आता हे बंद करायचं. तांदूळ काढून घ्यायचे एका बाहुलमध्ये, जास्त काळे करायचे नाही. तांदूळ बुडतील एवढं पाणी टाकून ठेवायचं. दहा ते पंधरा मिनिट हे भिजत ठेवायचं.
स्टार्ट.
आपले तांदूळ चांगले भिजलेले आहे. आता आपण ते काढून मिक्सरच्या जारमध्ये दळून घेऊ. बारीक पेस्ट करून घ्यायची याची. हे दळून घ्यायचं आहे आपण.
बघू शकतात एकदम बारीक पेस्ट तयार झाली आपली.
Three start.
बघू शकतात बारीक एकदम बारीक तांदूळ दळून घेतलेत आपण. आणि आता त्याला आपण फोडणी देऊया. आपण आता याच्यामध्ये तूप टाकून घेऊ. जेवढा तुम्हाला पाहिजे, जेवढं आवडतं तसं तुमच्या पद्धतीने तुम्ही टाकून घ्या. मला जास्त तूप नाही आवडत, जास्त टाकणार नाही तूप. तूप चांगलं विरघळून घ्यायचं. हे गावरान तूप आहे आपलं, घरगुती तूप आहे गाईचं, त्याच्यामुळे एकदम त्याचा कलर असा पिवळा आणि छान दिसतोय आणि वास पण खूप छान येतोय त्याचा. आपण आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत सर्व चॉप केलेले ड्रायफ्रूट्स, बदाम, काजू, पिस्ता, हे सर्व याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे. चारोळे, नारेल, वेलची पूड आपण नंतर टाकणार आहोत. छान खमंग सुटला आहे याचा आणि छान परतून झालं आहे, बघू शकता तुम्ही.
Start.
आता याच्यामध्ये जवळजवळ एक लिटर दूध आहे. हे तुम्हाला जेवढं दुधाचे बनवायचं तेवढं तुम्ही बनवून उकळी काढून घ्यायची आहे खिरीला. मध्ये मध्ये याला हलवत राहायचं जेणेकरून ते खाली लागणार नाही. बघू शकता याला उकळी आली आहे, भरपूर छान अशी उकळी फुटलेली आहे याला. आणि आपण आता त्याच्यामध्ये जे आपण तांदूळ दळून ठेवलेले आहे भाजलेले, ते आपण याच्यामध्ये गॅस कमी करायचा आहे या स्टेजवरती. त्याच्यामध्ये आपण हे तांदूळ दळलेले त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आणि तांदूळ याच्यामध्ये मिक्स केल्यानंतर एक सारखं याला हलवत राहायचं आहे, हे बंद नाही करायचं, नाहीतर त्याच्या गठुळ्या होतात.
बघू शकता याच्यामध्ये बघू शकता आपली खीर अशी आता घट्ट झालेली आहे, म्हणजे शि शिजलेली आहे खीर. त्याच्यामध्ये आता आपण टाकूया साखर. तुम्हाला जेवढं गोड पाहिजे किंवा फिक्कं पाहिजे त्यानुसार तुम्ही साखर टाकू शकतात. मी टाकलेली आहे एक वाटी साखर. पण चांगली मिक्स करून घ्यायची. जोपर्यंत साखर पगळत नाही तोपर्यंत खीर हलवतच राहायची, बंद नाही करायची, नाही तर खाली खीर करपली जाते, लागली जाते खीर. बघू शकता आता याच्यामध्ये थोडंसं पातळ व्हायला सुरुवात होईल, कारण साखर विर विरघळली की याच्यामध्ये खीर पातळ व्हायला सुरुवात होते. आणि याच्यामध्ये आपण टाकणार आहे सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ, तो म्हणजे आपण याच्यात टाकणार होतो थोडंसं मीठ. थोडंसं गोड याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकल्याने याची चव फार वाढते, चवीला पण खूप छान लागते. याच्यामध्ये आपण टाकणार आहोत साधारण एक चम्मच वेलची वेलची पूड. हे व्यवस्थित मिक्स करून घेणार. बघू शकतात आपल्या खिरीला छान अशी उकळी आलेली आहे. आपली खीर इथे जवळपास झालेली आहे. हे बघा याची थिकनेस एकदम बरोबर आणि एकदम छान आहे. याच्यामध्ये आता आपण थोडंसं वरून तूप घालणार आहोत. चवीला पण छान लागतं आणि दिसायला पण छान दिसतं.
आपली खीर इथे तयार झालेली आहे. आपण आता गॅस बंद करणार आहोत करणार आहोत. हे बघा, ही झाली आहे आपली खीर तयार. याच्यावर याच्यामध्ये आपण थोडंसं वरून पिस्ता, बदाम, काजू आणि ही तयार झालेली आहे आपली खीर.